नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तुलसी विवाह निमित्त नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दहा उपाय. तुलसी विवाह केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. नकारात्मकता दूर करण्यासाठी तुलसी विवाह करताना तुम्ही काही उपाय करू शकता. नंबर एक, गंगाजल शिंपडा. तुलसी विवाहाच्या दिवशी तुळशीला गंगेच्या पाण्याने स्नान घाला. गंगाजल हे पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. घरातील प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडल्याने नकारात्मकता दूर होते. नंबर दोन, लाल चुनरी अर्पण करा. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीच्या रोपाला लाल चुनरी अर्पण करा. लाल रंग हा नव्या सुरुवाती, सौभाग्य, समृद्धी आणि वैवाहिक सौख्याचे प्रतीक मानला जातो. नंबर तीन, विधिपूर्वक पूजा करा. तुलसी विवाह सोहळ्यात शालिग्राम आणि तुळशीच्या मूर्तीची विधिवत पूजा करा. तुळशीच्या रोपाची वधूप्रमाणे सजावट करा आणि विष्णूची मूर्ती म्हणजे शालिग्राम वराच्या रूपात मांडा. नंबर चार, मंत्रोच्चार करा. तुलसी विवाह करताना धार्मिक मंत्रांचा जप करा. यामुळे घरामध्ये सकारात्मक स्पंदने वाढतात. ओम नमो भगवते तुलसेय किंवा ओम नमो नारायणाय यासारख्या मंत्रांचा जप केल्याने शुभ ऊर्जा आकर्षित होते. नंबर पाच, तुळशीची आरती करा. पूजेच्या शेवटी तुळशी आणि शालिग्राम यांची आरती करा. आरती करताना दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. नंबर सहा, प्रसाद वाटा. पूजेनंतर प्रसाद कुटुंबातील सदस्यांना वाटा. प्रसाद वाटल्याने कुटुंबात सुखशांती आणि समृद्धी येते. नंबर सात, अखंड दिवा लावा. तुलसी विवाहाच्या दिवशी तुळशीच्या समोर अखंड दिवा लावल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि नकारात्मकता दूर होते. नंबर आठ, तुळशीची माळा घाला. तुलसी विवाहाच्या दिवशी तुळशीची माळ गळ्यात घातल्याने मानसिक शांती मिळते आणि ताण कमी होतो. यामुळे शरीरातील ऊर्जा शुद्ध होते. नंबर नऊ, तुळशीचा पाला जपून ठेवा. पूजेनंतर तुळशीचा पाला आपल्या पाकिटात किंवा तिजोरीत ठेवा. यामुळे लक्ष्मीची कृपा होते आणि धनधान्य वाढते. नंबर दहा, घराची स्वच्छता करा. तुळशी विवाहाच्या अगोदर आणि नंतर घर पूर्णपणे स्वच्छ करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. या उपायांनी तुलसी विवाह केल्याने घरातील नकारात्मकता दूर होऊन सुख, समृद्धी आणि सकारात्मकता येते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.